नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव Pushkar सुनील Kulkarni आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्राचीन कार्थेजियन साम्राज्याच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. कार्थेजियन साम्राज्य इसवी सन पूर्व काळामध्ये अस्तित्वात होते. हे उत्तर आफ्रिकेत अस्तित्वात होते. उत्तर आफ्रिकेतील एक प्रबळ साम्राज्य म्हणून त्याची ओळख होती. कार्थेजियन साम्राज्याची स्थापना ही इस इसवी सन पूर्व आठव्या शतकात झाली. कार्थेजियन शहराची स्थापना ही मध्यपूर्वेतून म्हणजे सध्याच्या लेबनॉनमधील फि फिनिशियन ग्रीक लोकांनी केली. फिनिशियन ग्रीक वंशाचे लोक हे सेमेटिक भाषा बोलणारे होते. ते सेमेटिक मानव वंशाचे होते. या या लोकांनी उत्तर आफ्रिकेत इसवी सन पूर्व आठव्या शतकात स्थलांतरी स्थलांतर केले. कार्थेज शहराच्या नावावरून या साम्राज्याला कार्थेजियन साम्राज्य असे नाव पडले. कार्थेज शहराची स्थापना इसवी सन पूर्व आठशे चौदा ते आठशे बारा या कालखंडात झाली. उत्तर आफ्रिकेच्या किनारी प्रदेशात कार्थेजियन साम्राज्याची स्थापना झाली. फिनिशियन ग्रीक लोकांनी तेथे व वसाहती करण्यास सुरुवात केली होती. फिनिशियन ग्रीक साम्राज्याने तेथे आपले एक हळूहळू एक प्रबळ साम्राज्य स्थापन केले. प्राचीन रोमन साम्राज्याबरोबर त्यांची सतत युद्धे होत होती. त्यांची तीन युद्ध प्रमुख युद्धे होती. त्यांना प्युनिक युद्धे असे मानले जाते. पहिले प्युनिक युद्ध हे इसवी सन पूर्व दोनशे चौसष्ट ते इसवी सन पूर्व दोनशे एकेचाळीस या दरम्यान झाले. त्यात रोमन साम्राज्याने फिनिशियन साम्राज्याचा म्हणजेच कार्थेजियन साम्राज्याचा पराभव केला. त्यानंतर सुमारे तेवीस वर्षानंतर दुसरे प्युनिक युद्ध घडून आले. ते इसवी सन पूर्व दोनशे अठरा ते इसवी सन पूर्व दोनशे एक या कालखंडात घडले. ते सिसिली बेटाच्या मालकीवरून झाले. तत्कालीन कार्थेजियन सम्राट हॅनिबल यांनी आपल्या स्वर्ग स्वर्गीय पित्याच्या अखेरच्या इच्छेनुसार रोमन साम्राज्याचा पराभव पराभव करण्याचा निश्चय केला. त्याने रोमन साम्राज्यावर आल्प्स पर्वतरांगा ओलांडून आक्रमण केले. काही अनपेक्षित यश त्यांनी तिथे मिळवले. त्याने सेगुंटम शहरापर्यंतचा प्रदेश रोमन साम्राज्याकडून जिंकून घेतला व तेथील स्थानिक रोमन साम्राज्याच्या सुभेदारांना पराभूत केले.
सिसिली, सार्डिनिया, ग्रीसमध्ये त्याने आघाडी घेतली. मात्र रोमन साम्राज्याने त्याचा याही युद्धात पराभव केला. तिसरे प्युनिक युद्ध हे इसवी सन पूर्व एकशे एकोणपन्नासच्या अखेरीस सुरू झाले व ते इसवी सन पूर्व एकशे सेहेचाळीसपर्यंत चालले. अखेर इसवी सन पूर्व एकशे सेहेचाळीसमध्ये रोमन साम्राज्याने कार्थेजियन साम्राज्याचा पराभव केला. कार्थेज शहराला वेढा घालून ते शहर नष्ट केले व व ते स्वतःच्या ताब्यात घेतले व तेथे त्याचा विकास आपल्या पद्धतीने केला व ते रोमन साम्राज्याचा एक भाग बनवले. तर त्याला रोमन कार्थेज असे म्हटले गेले. अशा रीतीने कार्थेजियन साम्राज्याचा अंत घडून आला. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.